सातारा जिल्ह्यात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपला मोठं यश भेटलंय. आपल्यासोबत बोलण्यासाठी बांधकाम मंत्री shivendraraje bhosale आहेत. महाराज, तुमच्याकडं प्रभारी म्हणून भाजपाची जबाबदारी होती सातारा जिल्ह्याची, आज एवढं मोठं यश मिळते, कशा पद्धतीनं व्यक्त व्हाल?
नाही, मला म्हणजे माझ्याकडे जबाबदारी प्रभारी म्हणून दिली, तसं माझ्याबरोबर धैर्यशील कदमसुद्धा हे प्रभारी म्हणून दिले होते आणि आम्ही दोघांनी म्हणजे दोघांकडं जिल्ह्यातलं सगळं जे आहे ते नियोजन आम्ही बघत होतो. पण हे यश जे आहे हे यश भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं यश आहे. कारण शेवटी आम्ही जरी दोघं असलो किंवा आमच्याबरोबर बाकी जरी पदाधिकारी असले तरी ग्राउंड लेवलला रूट लेवल जे म्हणतो ना आपण की काम करणारा कार्यकर्ता असतो आणि शेवटी कार्यकर्त्यानं आपल्या पक्षाची आपल्या नेत्याची भूमिका पटवून द्यायला लागते की बुवा उद्या निवडणुका झाल्यानंतर भाजप सत्य झाल्यानंतर आपल्या शहरामध्ये बदल होऊ शकतो, शहरामध्ये विकास कामं येऊ शकतात. आणि हे काम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्यामध्ये सगळीकडे केलं आणि त्याचं हे यश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं यश, यशाचं कारण किंवा यश जे आमचं मिळालं ते म्हणजे आमच्या नेत्यांमुळं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं यश आहे. आज त्यांच्यावर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असणारा विश्वास, आज राज्यात सुद्धा भाजप एक नंबरचा पक्ष म्हणून सगळ्या निवडणुकीत पुढे आलेला आहे. हे सगळं जे आहे हे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं यश आहे असं माझं तर स्पष्ट मत आहे.
नक्कीच महाराज, पण जे आपल्या या निवडणुकी काळामध्ये आपल्यासोबत ज्यांनी बंडखोरी केली होती त्यांच्याबद्दल आपण काय निर्णय घेणार आहात? जे काही निवडून आले बंडखोर करून उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दल?
ते आता कसं आहे, आता सातारमधलं जर बघितलं तर बंडखोऱ्या ज्या झाल्या ही लोकं काही माझ्याबरोबर होती, काही उदयनराजांबरोबर होती आणि भाजपकडे त्यांनी उमेदवाऱ्या मागितल्या होत्या. आता काय आम्ही सगळ्यांना उमेदवाऱ्या देऊ शकलो नाही म्हणून काही जण बंडखोर म्हणून उभा राहिले, काहींना आम्ही विनंती केल्यावर ते थांबले सुद्धा. पण आज जे ज्यांनी कुठल्याही पक्षाचं लेबल घेतलं नाही किंवा कुठल्याही पक्षाचं चिन्ह न घेता अपक्ष किंवा बंडखोर म्हणून केले, म्हणजे नक्कीच मी त्यांना विनंती करेन किंवा त्यांनी सातारच्या विकासामध्ये आमच्याबरोबर राहावं, भाजपबरोबर राहावं, चांगलं काम करू, कुठलाही प्रभाग बाजूला राहणार नाही विकासापासून, ह्याची आपण दक्षता सगळ्यांनी मिळून घेऊ. पण जे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले आणि दुसऱ्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढले त्यांना मात्र भारतीय जनता पार्टीनं किंवा राज्याच्या नेतृत्वानं पण परत उभा करू नये, त्यांना घेऊ नये. कारण यांनी आज फसवले हे परत उद्या आपल्याला फसवायला मागं पुढे बघणार नाहीत. तेव्हा अशांना दूर ठेवणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये एवढं घवघवीत यश मिळाले, आता जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर आली आहे, कशा पद्धतीने रणनीती असणार आहे आणि काय सांगाल?
नाही, जिल्हा परिषदमध्ये पण आमचं जे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याचं पण अपेक्षा आहे की बाबा आपण स्वतःच्या ताकदीवर लढायचं आणि स्वतःच्या ताकदीवर जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या विचाराची आपण अस्तित्वात आणायची, निर्माण करायची. पण या उपर आम्हाला जे फडणवीस साहेबांकडनं आणि रवींद्र साहेब चव्हाण साहेबांकडनं या उपर जर आम्हाला काही त्यांच्याकडनं सूचना आल्या किंवा युतीच्या बाबतीमध्ये वगैरे, तर आम्ही त्या सूचनांचं सुद्धा पालन जिल्ह्यामध्ये आमच्या नेतृत्वाकडनं येतील त्याचं आम्ही पालन नक्की करू. आज तरी म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांची आहे की आपली ताकद आहे, आपल्यावर लोकांचा विश्वास आहे, त्यामुळे जिल्हा परिषद आपण म्हणजे म्हणजे एकट्यानं लढावी आणि भाजपची जिल्हा परिषद इथं आपण करू शकतो. तर शेवटी पक्ष नेतृत्व आमचा जो निर्णय देईल त्याप्रमाणे आम्ही पुढे जाऊ.
नक्कीच एकूणच आपण पाहिलं की या संपूर्ण घवघवीत यशाच्या मागं आमच्या एकट्याचा हात नसून संपूर्ण जनतेसह राज्याच्या नेतृत्वाचा हात असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती मंत्री shivendraraje bhosale यांनी दिलेली पाहायला मिळते. Omkar Sonale, L S Marathi, Satara.